शिवांश मशरूम फार्म याचा भव्य उद्घाटन समारंभ आणि जागरण गोंधळ शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी. उद्घाटन समारंभ दुपारी 3 वाजता आणि जागरण गोंधळ संध्याकाळी 7 वाजता या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. आई वडिलांच्या शुभ हस्ते आणि हरिभक्त परायण काळे महाराज काळेवाडी यांच्या शुभाशीर्वादाने. प्रमुख उपस्थिती अहिल्यानगरचे खासदार माननीय निलेश लंके, श्रीगोंदा नगर विधानसभा माननीय विक्रमसिंग पाचपुते, आमदार राहुलदादा जगताप, लोकनेते घनश्याम शेलार, माननीय सौ अनुराधा नागवडे, संचालिका जिल्हा सहकारी बँक, अध्यक्ष जिल्हा परिषदचे माननीय बाबासाहेब भोस, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, शेतकरी नेते राजेंद्र आबा मस्के, मनोहर पोटे, चेतन पाटील साहेब, चीफ मॅनेजर कॅनडा बँक, श्रीगोंद्याचे तहसीलदार माननीय डॉक्टर क्षितिजा वाघमारे, पोलीस निरीक्षक कर्जतचे दौलतराव जाधव, पोलीस निरीक्षक श्रीगोंद्याचे किरण शिंदे, सायन्स फोरमचे व्यवस्थापक महादेव पारे सर, कॅनरा बँकेचे सतीश दांडेकर, सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस, नगरसेविका श्रीमती सुनीता खेतमाळीस, मशरूम उद्योजक तात्या लाखे, निमंत्रक सौ शशिकला व श्री पोपट नामदेव रोही, सौ स्वामिनी व श्री सचिन पोपट रोही, सौ पूजा व श्री नितीन पोपट रोही, अध्यक्ष पत्रकार संघ श्रीगोंदा शहर. स्नेहभोजन संध्याकाळी 7:30 ते आपल्या आगमनापर्यंत. ठिकाण रोहीमळा, मांडवगण रोड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. किलबिल परिवार, स्वरांजली, ऋग्वेद, प्रेम, शिवांश आणि देवांश. सर्व आजी माजी नगरसेवक, पत्रकार बंधू भगिनी, कॅनरा बँक स्टाफ व सर्व राजकीय पदाधिकारी, व्यापारी, मशरूम उद्योजक व मित्र परिवार आणि समस्त रोही परिवार.